अरविंद केजरीवाल यांना झालेली अटक हे त्यांच्या कर्माचं फळ आहे, अशी प्रतिक्रिया देणारे समाजसेवक अण्णा हजारे यांनी आम आदमी पक्षानं सणसणीत उत्तर दिलं आहे. देशातील तमाम घोटाळेबाज जेव्हा भाजपमध्ये गेले तेव्हा हे आदरणीय कुठे होते? तेव्हा त्यांच्या मुखारविंदातून एकही शब्द कसा आला नाही, असा खोचक सवाल आम आदमी पक्षानं केला आहे. दिल्लीतील कथित मद्य घोटाळ्यात ईडीनं अरविंद केजरीवाल यांना अटक केल्यानंतर राजकीय वातावरण तापलं आहे. विरोधकांनी मोदी सरकारवर टीकेची झोड उठवली आहे. अरविंद केजरीवाल यांचे एकेकाळचे मार्गदर्शक अण्णा हजारे यांनी या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना केजरीवालांवर टीका केली होती. हा माणूस माझ्यासोबत असताना दारूच्या विरोधात लढत होता, तोच दारूसाठी धोरणं आखू लागला, त्याची अटक हा कृतीचा परिणाम आहे, असं हजारे म्हणाले होते. आम आदमी पक्षाचे आमदार दिलीप पांडे यांना अण्णांच्या प्रतिक्रियेबद्दल विचारलं असता त्यांनी तितकंच सडेतोड उत्तर दिलं. पांडे यांनी प्रतिक्रिया देताना अण्णा हजारे यांचं नाव घेणं टाळलं. केवळ आदरणीय असं म्हणत त्यांच्या दुटप्पी वर्तनावर बोट ठेवलं. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.